नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. 22 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या प्रभू श्री राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संजय तेलनाडे फाउंडेशनच्या वतीने प्रभू श्री राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात येत आहे. या निमित्ताने शोभायात्रा श्री शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा दरम्यान काढण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. यासाठी सर्वच राम भक्तांनी दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता शोभायात्रा तसेच सायंकाळी 7 वाजता महाआरतीला उपस्थित राहण्याचे आवाहन संजय तेलनाडे फाउंडेशन व संयुक्त मंगळवार पेठ यांच्या वतीने करण्यात येत आहे.
प्रतिकृती आपण इचलकरंजी शहरामध्ये उभा केलेली आहे, तरी त्यासाठी इचलकरंजी व आजूबाजूच्या ग्रामीण परिसरातील सर्व नागरिकांना आम्ही मंदिराच्या जे आपण प्रतिकृती साकारलेली आहे, त्यावेळेला आपण 22 तारखेला शिवतीर्थावर सकाळी 9 वाजता जमून तिथनं त्याची शोभायात्रा काढून ते गांधी पुतळ्यापर्यंत आपण ती शोभायात्राचं आयोजन केलेलं आहे. त्यावेळी सगळ्या पूर्ण नागरिकांना आम्ही तिथे येण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. त्यावेळेला तिथे एकत्रित येऊन त्याची मूर्तीची प्रतिष्ठापना देखील सकाळी आम्ही त्यावेळेस करणार आहोत आणि परत संध्याकाळच्या वेळेस 7 वाजता त्यावेळेला महाआरती व आतिषबाजी व धार्मिक वेगवेगळे कार्यक्रम असे 3 दिवसामध्ये आम्ही तिथं आयोजन केलेलं आहे. तरी सगळ्या लोकांना एकत्र तिथे येण्याचं आम्ही आवाहन करून दर्शनासाठी पूर्णपणे आम्ही ज्या दिवशी ते उद्घाटन होणार तिथून पुढे कंटिन्यू आम्ही ते दर्शनासाठी खुलं ठेवलेलं आहे. फक्त वेळेची मर्यादा कायद्यानं जे काय बाबा संध्याकाळी रात्रीच्या वेळेला त्यांनी काय सांगतील की रात्री 10 किंवा 12च्या टायमिंगला जे बाबा बंद करून मंदिराचं हे त्या वेळेत बंद राहील आणि इतर वेळेला खुलं ठेवून त्याचं दर्शन घेऊन सगळ्यांना बोलवलेलं आहे.
संयुक्त विद्यमाने इचलकरंजीला आणि शहर परिसरातील सर्व रामभक्तांना, ज्या रामभक्तांना अयोध्येमध्ये जाता येत नाही त्या सर्व रामभक्तांचं त्या मंदिराचं दर्शन घेण्याचं एक आदर्श काम सन्माननीय संजयजी तेलनाडे फाउंडेशनच्या वतीनं आणि संयुक्त मंगळवेढेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. हा संदेश जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवून जे अयोध्येमध्ये जे हुबेहूब मंदिर साकारलेलं आहे त्याची प्रतिकृती आपल्या इथं झालेली आहे. त्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी त्या दिवशी 22 तारखेला सकाळी भव्य आणि दिव्य अशी एक शोभायात्रा शिवतीर्थापासून सुरू होणार आहे. त्या शिवतीर्थापासून सुरू होणाऱ्या शोभायात्रेमध्ये पारंपरिक वेशभूषेमध्ये असणार महिला असणार आहेत.